एकच पर्व, एकच पर्व. सातारा जिल्हा ओबीसी संघटनेचा हम सब
आज या ठिकाणी ओबीसी संघटनेच्या वतीने गेले 4 दिवसापासून जिल्हाधिकाऱ्यालयासमोर अनिल वीर आणि आमचे बबन झोरे हे अनिल लोहार हे बेमुदत उपोषणाला बसलेले आहेत. मात्र 4 दिवस झाले तरी सरकारनं यांच्या आंदोलनाची दखल घेतलेली नाही. या घटनेचा मी सरकारचा निषेध करतो आणि आंदोलनकर्त्यांना या ठिकाणी दलित महासंघ आणि पारधी हक्क अभियानाच्या वतीनं पाठिंबा देतो आणि सरकारनं यांच्या आंदोलनाची दखल घेऊन मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याचा जो घाट घातलेला आहे तो तात्काळ रद्द करावा. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यास आमचा विरोध नाही, मात्र ओबीसीतून आरक्षण दिल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करावे लागतील असा इशारा मी दलित महासंघाच्या वतीनं देतो आणि जिल्हाधिकाऱ्यांनी यांचं आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन त्यांच्या मागण्यांचा विचार करून तात्काळ बैठक घ्यावी असं या ठिकाणी नमूद करतो. अन्यथा शनिवारी या ठिकाणी दलित महासंघ आणि पारधी हक्क अभियानाच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन केलं जाईल असा इशारा मी या ठिकाणी देतो.
क्रांती सूर्य ज्योतिबा फुलांचा, क्रांती सूर्य ज्योतिबा फुलांचा, युगपुरुष शिवाजी महाराजांचा.
आम्ही ओबीसी सातारा जिल्हा संघटनेच्या वतीने आमच्या ज्या 4 मागण्या आहेत त्या आमची जातनिहाय जनगणना ही लवकरात लवकर सरकारने केली पाहिजे आणि जातीप्रमाणे आम्हाला आमचं प्रतिनिधित्व आम्हाला हे सरकारनं दिलं पाहिजे. दुसरी आमची जी सरकारनं कोंडी करण्याचा जो अट्टहास केलेला आहे ती कोंडी निजामी कुणबी दाखले देऊन आज जे आमच्या एक तर आमच्या 374 जाती त्याच्यात ह्या अजून कुणबीची जी काही नोंद 57 लाखांना जी करायला लावलेली आहे ती त्वरित सरकारने रद्द करावी आणि जे जरांगे पाटलांनी सरकारला जे वेठीस धरलेले की सगळे सोयऱ्यांचा जी दाखले त्वरित द्यावे आणि नोंदी कराव्या, तर सरकारनं तो GR काढण्यास आमचा पूर्णपणे विरोध आहे. तो GR सरकारनं काढू नये, अन्यथा सरकारची फार मोठी उद्याच्या होणाऱ्या मतदानाला फार मोठी ओबीसीकडून सरकारची फार मोठी कोंडी करण्यात येईल आणि सरकारला वेठीस धरण्यात येईल. तरी सरकारनं सहानुभूतीपूर्वक विचार करून आमचे मागण्या ज्या आहेत त्या पूर्वत्व कराव्या. आत्तापासूनच आम्हाला बऱ्याचशा समाजाचे पाठिंब्याचे पत्र आम्हाला सातारा जिल्ह्याला मिळायला द्यायला सुरुवात केलेली आहे. तरी मी सर्वांचे पाठिंबे जे जे आत्ताच दलित महासंघ, कुंभार महासंघ, विश्वकर्मा सुतार लोहार महासंघांची जी पत्र आले पाठिंब्याचे, त्यांचे मी धन्यवाद देतो तुमच्या माध्यमातून आणि सरकारलाही सूचित करतो. आणि सरकारनेही आज आम्ही गेले 4 दिवस आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहे, पण आमची सरकारनं कोणत्याही प्रकारे कसली विचारपूस केलेली नाही. फक्त पोलीस प्रशासनानं आमची विचारपूस केली, अन्यथा सरकारी अधिकाऱ्यांनी कोणत्याही प्रकारची आमची कसलीही विचारपूस थोडक्यातही केलेली नाही. तरी आज मी ह्या आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की सरकारने लवकरात लवकर आमच्या विचारपूस करण्यासाठी सरकारी नियमाचे अधिकारी जे प्रस्थापित असतील त्यांना पाठवून आमची विचारपूस करावी, ही मी सरकारला विनंतीपूर्वक एक विनंती करतो.